नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 26 सप्टेंबर 2024ची येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज 6:30 ते 7 लाईन आवक आहे, बघू शकता. आज आवक वाढलेली आहे. तर चला मग बघूया आज येवला कांदा बाजार. मी साहित्यिक पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक होईल तर शेतकरी मित्रांनो शेअर करा चला, जेणेकरून तुम्हाला दररोज येवला कांदा बाजार कळत जातील. आणि इंस्टाग्रामवरही Royal Baliraja या आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करून घ्या, जेणेकरून तुम्हाला दररोज तिथंही कांदा बाजार हे कळत जातील. चला मग बघू आज काय भाव आहे.
अच्छा, आणि कोणतं बियाणं वापरलं होतं तुम्ही यावर्षी?
मुलकन.
मुलकनचं बियाणं वापरलं होतं.
हो.
कसं काय वाटलं बियाणं वगैरे, क्वालिटी वगैरे कांद्याची?
छान आहे, क्वालिटी पण छान आहे, टिकायला पण चांगलं आहे, खोजळी वगैरे लागत नाही, टिकवण्याची क्षमता चांगली आहे आणि सडपड वगैरे काहीच नाही ना, क्वालिटी वगैरे चांगली आहे, छान आहे.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला माऊल्या? कुठला कांदा माऊली?
वारकरी संप्रदाय सुजित महाराज.
साताळीचा माल आहे, बघू शकता. सुजित महाराज यांचा कांद्याची क्वालिटी एकच नंबर आहे. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज माल आहे चांगला, बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा? साताळीचा माल आहे. 4425 रुपये गेला, बघू शकता. हा माल कलर एकच नंबर, सुपर क्वालिटी माल आहे. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. मोठ्या साईजचा कांदा आहे, बघू शकता. कांद्याची क्वालिटी एक साईज माल आहे, कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला दादा?
4762.
कुठला कांदा दादा?
सताळी.
साताळीचा माल आहे. 4762 रुपये गेला, बघू शकता. हा माल एकच नंबर क्वालिटी, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिक्कट कलर आहे आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला बुवा?
4501 रुपये.
कुठला कांदा?
सतळीचा आहे.
सताळीचा माल आहे. 4501 रुपये गेला, बघू शकता. हा माल पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, त्याला कलर चांगला आहे आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला दादा?
4612.
कुठला कांदा दादा? खानगावचा माल आहे. 4612 रुपये गेला, बघू शकता. हा माल पावती आहे. शकता बुरकट. हा बघू शकता, बुरकट कलर माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे, बुरकट कलर आहे. काय भाव गेला काका?
4250.
कुठला कांदा?
वैजापूर.
वैजापूरचा माल आहे. 4250 रुपये गेला, बघू शकता. हा माल पावती आहे. हा बघू शकता, भुरकट कलर माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, भुरकट कलर आहे आणि मिडियम साईज माल आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा काका? नारखेडाचा माल आहे. 4000 रुपये गेला, बघू शकता. हा माल पावती आहे. एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, त्याला कलर चांगला आहे आणि मिडियम साईज मध्ये माल आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? भिंगाराचा माल आहे. 4401 रुपये गेला, बघू शकता. हा माल कांद्याची क्वालिटी बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, बुरकट कलर माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, बुरकट कलर आणि एक साईज माल आहे मिडियम साईजचा. काय भाव गेला बुवा?
4056.
कुठला कांदा आहे?
आडगाव.
आडगावचा माल आहे. 4056 रुपये गेला, बघू शकता. हा माल पावती आहे.
हा बघू शकता, बुरकट कलर माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, बुरकट कलर, एक साईज माल आहे. काय भाव गेला बुवा?
4275.
कुठला कांदा?
पिंपळगाव जलाल.
पिंपळगाव जलालचा माल आहे. 4275 रुपये गेला, बघू शकता आम्हाला. पावती आहे. हा बघू शकता, बुरकट कलर माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, बुरकट कलर आहे आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला बुवा? कुठला कांदा आहे? सताळीचा माल आहे. 4291 रुपये, 4191 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि मोठ्या साईजचा माल आहे. सुपर क्वालिटी बघू शकता, माल आहे एकच नंबर आहे. काय भाव गेला काका?
4725.
कुठला कांदा काका?
भिंगारा, भिंगारे.
भिंगाराचा माल आहे. 4725 रुपये गेला, बघू शकता. सुपर क्वालिटी माल आहे. पावती आहे.
भाव घेता ना.
हा बघू शकता, मिडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, याला कलर चांगला आहे पण मिडियम साईज बघू शकता. काय भाव गेला काका?
3902.
कुठला कांदा?
भिंगारा.
हा पण भिंगाऱ्याचाच माल आहे. 3902 रुपये गेला, बघू शकता. हा माल पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर माल आहे आणि एक साईज बघू शकता. काय भाव गेला काका?
4451.
कुठला कांदा आहे काका?
60.
खिरडी साठ्याचा माल आहे. आज 4455 रुपये गेला, बघू शकता. हा माल क्वालिटी बघू शकता कांद्याची. पावती आहे.